नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत कोळपा येथील गोदावरी इन्स्टिट्यूटमध्ये. तुम्ही बघू शकता माझ्या या उजव्या बाजूला गोदावरी इन्स्टिट्यूटचे डी फार्म, बी फार्म आणि एम डी ए पॉलिटेक्निकचे हे सर्व गुणवंत आणि यशवंत विद्यार्थी, ज्यांनी आपापल्या वर्गामध्ये विद्यापीठामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक येण्याचा मान मिळवलेला आहे. हे सर्व यशवंत आणि गुणवंत विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. आत्ताच त्यांचा सत्कार समारंभ संपन्न झालेला आहे. प्राचार्य राहुल सोळंके सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आत्ताच तुम्ही या यशवंतांचा गुणगौरव केलेला आहे, किती विद्यार्थ्यांनी हे यश मिळवलं आहे आणि कसं यश मिळवलं?
नमस्कार, मी डॉक्टर राहुल सोळंके, प्राचार्य, गोदावरी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, कोळपा, लातूर आणि त्याचप्रमाणे गोदावरी शैक्षणिक संकुलामध्ये कॅम्पस डायरेक्टर म्हणून मी पाहत आहे. आणि या क संकुलामध्ये M D institute of polytechnic, Godavari institute of pharmacy असे कोर्सेस चालतात आणि या बी फार्मसीमध्ये D Pharm, B Pharm, M Pharm असे कोर्सेस आहेत आणि पॉलिटेक्निकमध्ये सर्व ब्रँचेस आहेत. यामध्ये आत्ताच नुकताच महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ टेक्निकल एज्युकेशनने की नुकताच अ, अ, निकाल जाहीर केल्यामुळे आम्ही त्या आमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ठेवण्यात आला होता आणि त्यांचा आत्ता सत्कार सोहळा केला. पालकांचा, विद्यार्थ्यांचा आणि अभिनंदनसुद्धा केले. त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयामध्ये की प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं जातं आणि त्यांचं गुणवत्ता कसे वाढेल या पद्धतीनं हा अ, क- वर्षभर हा सेल्फ मेंटॉरशिप थ्रू चालतो. आणि अ, आमच्या महाविद्यालयाच्या श- शिक्षक असतील किंवा इतर स्टाफ असेल, त्यांनासुद्धा तो कंटिन्युअस देत असतो. थ्रू प्रॅक्टिकल असेल किंवा थेरी लेक्चर्स थ्रू हा त्यांच्या घेतला जातो. आणि त्यासोबत आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसुद्धा चं सुद्धा तयारी केली जाते, ज्यामध्ये जी पॅट असेल, नायपर असेल, I C T असेल, अशा क- कित्येक एक्झामचा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा सुद्धा केला. त्यामध्ये सुद्धा प्रथम आलेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत. अशा पद्धतीने आमच्या ह्या मा महाविद्यालयाचा व शैक्षणिक संकुलामध्ये वेगवेगळ्या कोर्सेसचे गुण गुणगौरव केला जातो.
हो.
धन्यवाद.
यशाचा आलेख तुमचा चढता आहे दरवर्षी, आम्ही पाहतो आहेत. काय नाव आहे बाळा तुझं, कोणत्या फॅकल्टीमध्ये तू हे यश मिळवलेलं आहेस आणि तुझ्या यशाचं श्रेय तू कोणाला देतेस?
माझं नाव हक्के श्रेया अनिल आहे. मी डी फार्मसी सेकंड इयरमध्ये just recently D Pharm complete केलं आहे आणि मी माझ्या यशाचं, सक्सेसचं सगळं डेडिकेट मी माझ्या टीचर्स आणि माझ्या पॅरेंट्सला देते. माझ्या टीचर्सनी आणि पॅरेंट्सनी मला खूप सपोर्ट केला इथंपर्यंत येण्यासाठी. Thank you.
तू पॅरेंट्सला आपलं देते यशाचं श्रेय आणि शिक्षकांना. काय सांगशील, तू कुठल्या फॅकल्टीमध्ये तू हे यश मिळवलं आहेस, काय नाव आहे?
मी पॉलिटेक्निक इलेक्ट्रिकल थर्ड इयरमधून सध्या पासआउट झालेला आहे. अ, मी थर्ड आलेलो आहे. अ, माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या मम्मीला देणार आणि जेवढं माझ्या मम्मीला देत आहे तेवढंच मी माझ्या स्टा टीचर्सला बी देणार, कारण टीचरने खूप सपोर्ट केला आहे माझ्या. श्रद्धा मॅडम असो, हाळी सर असो, सगरे सर असो, खूप सपोर्ट केला त्यांनी.
काय होतं अभ्यासाचं वेगळे पण?
अभ्यासाचं वेगळी पण सर, जी थेरी राहते आपली, थेरीला पूर्ण समजून घ्यायला म्हणजे खूप हार्ड जाते, ती स्टाफने खूप म मना मनापासून मेहनतीनं समजून सांगितलेलं आहे त्याच्यामुळे.
अच्छा, आणखीनही काही विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय, कुठल्या फॅकल्टीमध्ये तुम्ही यश मिळवलं?
मी माझं नाव माझं नाव सलोनी सुनील कुल्ले आहे.
सांगा, जोरात बोला. हां,
मी कम्प्युटर इंजिनियर आहे. डिप्लोमा पासआउट झालेली आहे. थर्ड थर्ड आला नंबर.
कसा केला अभ्यास आणि यशाचं श्रेय कोणाला देता?
फर्स्ट ऑफ ऑल तर मी माझ्या यशाचं श्रेय माझ्या वडिलांना देईल. त्यांनी त्यांनी इतकं विश्वास ठेवून मला इथं इथंपर्यंत शिकवतात. आणि न नंतर म्हणलं तर माझे ऑल स्टाफ ज्यांनी मला नोट्स शेअर केले, ऑल सगळ्या सब्जेक्टमध्ये मला हेल्प केली स कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी, त्याच्यामुळे मला थेअरी चांगल्या पद्धतीने समजली. आणि त्यात आणखी दुसरं म्हणजे मॉडेल आन्सर पेपरचं थोडंफार त्यांनी एक्स्ट्रामध्ये ॲड करा असं बोलले होते आणि त्याच्यामुळे टेक्निकल नोट्स काढले थेअरीमध्ये, त्याच्यामुळे खूप फायदा झाला.
अच्छा, आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी आहे जी पॉलिटेक्निकची आहे. तुझं नावच मुस्कान आहे, चेहऱ्यावर मुस्कान आहे. काय सांगशील, कसं यश मिळवलंस सांग.
Hello everyone, myself Sheikh Muskan Jabir and I am a diploma uh, graduate student in computer engineering and my rank is second rank with uh, eighty-five point one per one eight percentage.
yes,
Um, first of all, I thank to my college, my staff, my teachers, they support and they learn, they teach us very well.
okay,
And a big thank you to my parents, they support me, they always motivate me. Thank you.
Yes. Parents आणि अ, शिक्षकांना त्यांनी यशाचं श्रेय दिलेलं आहे. आणखीन काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. काय वाटतं, यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देता? आज जो गुणगौरव झालाय, काय प्रतिक्रिया आहे?
सर, माझं नाव कनामे आदित्य माझं नाव कनामे आदित्य आहे.
जोरात.
मी माझं यश प्रत्यक्ष पहिल्यांदा सुरू जर दिलं तर माझ्या टीचर्स टीचर्सला देईन आणि घरीसुद्धा माझ्या मम्मीनं आणि पप्पांनीसुद्धा मदत केली आहे.
हं. हं.
नंतर ना जसं आमच्या पाटील मॅडम जी पॅटच्या टीचर आहेत, त्यांनी टेस्ट सिरीज घेतली आणि आम आम्हाला पुढे जाण्याची संधी दिली.
ते बरोबर आहे. तर ही सर्व विद्यार्थी जे डी फार्मचे आहेत, बी फार्मचे आहेत, एम फार्मचे आहेत, पॉलिटेक्निकचे एम डी एचेही विद्यार्थी आहेत आणि हे सर्व विद्यार्थी उद्याचं उज्ज्वल भविष्य आहे भारताचं आणि आपलं आयुष्य घडविण्यासाठी, आपलं करिअर करण्यासाठी आता हे निघालेले आहेत. या विद्यार्थ्यांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Kolpa.